हाडको news Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज, नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील सिडको भागामध्ये आहोत. सिडको भागामध्ये दरवर्षी मध्ये अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम होतात. जे नांदेडला होतात, जे महाराष्ट्रात कार्यक्रम होतात, त्यांच्यापेक्षा कितीतरी पटीने चांगले कार्यक्रम अतिशय उत्साहात सर्व कार्यकर्ते एका जागी मिळून या एका ठिकाणी कार्यक्रम घेतात. परंतु मागील काही दिवसापूर्वी पावसाने थैमान घातल्यामुळे नांदेड परिसरातील बऱ्याच जनतेचं नुकसान झालेलं आहे. दरवर्षीप्रमाणे घेण्यात येणारा दसरा जो रावण दहन आहे तो कार्यक्रम सिडको हाडको परिसरातील या ठिकाणी रद्द करण्यात आला. त्यानिमित्त या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यानिमित्त आपण चर्चा करतो. भाऊ नमस्कार, आज जे आपण या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली होती, नेमकं काय होतं?
गेल्या 15 वर्षापासून सातत्याने सिडको भागामध्ये रावणदहनाचा कार्यक्रम आम्ही घेत असतो. परंतु गेल्या 15 दिवसापासून रावणदहनाचं कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. आमचा रावणचा सुद्धा हिंगोलीची मंडळी येऊन रावणाचं काम सुद्धा चालू झालेलं आहे 15 दिवसापासून. परंतु ह्या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही करत असताना या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आमचे प्रमुख नेते सन्माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय खासदार अशोकराव चव्हाण साहेब, तसेच आदरणीय खासदार गोपछडे साहेब, आमचे नेते सन्माननीय संजयजी कोडगे साहेब आणि महानगर अध्यक्ष सन्माननीय अमरनाथजी राजूरकर साहेब आणि ह्या विधानसभेचे प्रमुख आमचे सचिन उमरीकर साहेब आणि ह्या भारतीय जनता पार्टीचे ह्या भागाचे आमचे सन्माननीय नेते संजय पाटील घोगरे हे प्रमुख उपस्थिती त्यांची होती. परंतु ह्या 8 दिवसामध्ये महाराष्ट्र नांदेड जिल्ह्यात नसून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचा बळीराजा अतिशय पाण्यामुळे संकटात असल्यामुळं पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय आमचे अमरनाथजी राजूरकर यांच्या सूचनेनुसार हा रावणदहनाचा कार्यक्रम आमचा संकटात शेतकरी असल्यामुळे हा कार्यक्रमाचं आयोजन आम्ही जे केलं होतं ते आम्ही सिडको हडकोच्या नागरिकांना विनंती करत आहोत की यावर्षी हा कार्यक्रम आम्ही रद्द केलेला आहे. कारण सिडको हडको भागामध्ये अतिशय गोरगरीब कष्टकरी लोक राहतात, त्यांच्या सुद्धा घरामध्ये पाणी गेलेलं आहे. म्हणून आम्ही ह्या मंडळाच्या वतीनं आमचे मंडळाध्यक्ष सचिनजी रावका यांच्या वतीनं व सर्व भारतीय जनता पार्टीचे आमचे सन्माननीय माजी नगरसेवक संजय इंगेवाड असतील, आमचे युवा नेते सतीश पाटील बसोदे, माजी नगर सिद्धार्थ गायकवाड, राजूभाऊ लांडगे, प्रमोद काळेवाड, मोनू जोशी, आनंद आणि ज्ञानेश्वर बोंबिलवार हे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते गेल्या 15 दिवसापासून मला सहकार्य करत होते. परंतु बांधवांनो, पक्षाच्या आदेशाचं पालन करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं, कारण आमच्या नेत्यांना जाणीव आहे की आज पूर परिस्थिती असल्यामुळे हा कार्यक्रम रद्द केलेला आहे. म्हणून सर्वांना सिडको हडकोच्या नागरिकांना पुढच्या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये, ह्यापेक्षाही किती मोठ्या प्रमाणामध्ये रावणदहनाचं आयोजन आपण करू आणि ह्या वर्षी सर्व सिडको हडकोच्या नागरिकाची माफी मागून हा कार्यक्रम रद्द केलेला आहे. मीडियाच्या माध्यमातून सर्व नागरिकांना आपण ह्या कार्यक्रमाचं आयोजन रद्द झालेलं आपण कळवावं इतकीच विनंती करतो. आणि ह्या विजयादशमीच्या, उद्या होणाऱ्या विजयादशमीच्या तमाम हिंदू बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या सर्व बौद्ध बांधवांना धम्म परिवर्तन चक्रदिनीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय भीम.
खरोखर या ठिकाणी सिडको हाडको परिसरामध्ये आपण पाहिलीत मागे परिस्थिती, पूर परिस्थिती आल्यानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी घुसलं होतं. या ठिकाणी सिडको हाडको परिस्थिती म्हणजे या ठिकाणी MIDC मध्ये जवळ असल्यामुळे काम करणारे वर्ग तसेच या ठिकाणी व्यापारी वर्ग व तसेच नोकर वर्ग असणारे या ठिकाणी सिडको हाडको परिसरामध्ये राहतात. आणि या ठिकाणी अशा प्रकारे हे परिस्थिती आल्यामुळे या ठिकाणी आज बैठक घेण्यात आली होती. या ठिकाणी काय सांगणार सर आपण?
आमच्या वरिष्ठांनी, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, खासदार गोपचडे साहेब, संजय भाऊ कोडगे संघटन मंत्री आणि अमरभाऊ राजूरकर यांचा आम्हाला आदेश होता की आपण शेतकरी संकटात असते वेळेस असे कार्यक्रम आपल्या इथं नाही झाले पाहिजे. शेतकऱ्याचा अतोनात नुकसान झालेलं आहे शेतीचं. त्या अनुषंगाने त्यांचा वरिष्ठाचा आदेश आला आणि आम्ही हा रावण दहनाचा कार्यक्रम रद्द केला. आणि रद्द केला हे आपल्या सिडको हडकोतील भागातील जनतेला माहिती झाली पाहिजे. त्या अनुषंगाने आज पत्रकार परिषद घेऊन आम्ही सर्व तमाम सिडको हडकोवासियांना सर्वांना तुमच्या मार्फत सांगत आहोत की उद्याचा कार्यक्रम हा रद्द झालेला आहे. विजयादशमीच्या सर्वांना शुभेच्छा, धम्मचक्र परिवर्तनाच्या सर्वांना शुभेच्छा. राम.
या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी सांगण्यात येत आहे की दरवर्षीप्रमाणे घेण्यात येणारा या ठिकाणी दसरा जो रावण दहन आहे तो कार्यक्रम सिडको हाडको परिसरातील या ठिकाणी रद्द करण्यात आलेला आहे. त्यानिमित्त घेतलेली ही पत्रकार परिषद. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.